नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आम्हाला जायचं होतं यात्रेमध्ये. सकाळी सकाळीच आमची इथं पाऊस चालू होता, तर म्हटले चला पटापटा काम आवरून घेऊ. आता मला बाहेर जायचं म्हणलं की मी ही साडी वेअर करणार आहे. सोबतच माझ्या आवडीचे कानातले घातले आणि थोडाफार टचअप केला.
रोहिणी, तुझे केस खूप कमी गळायला लागले का आता?
थांबा,
आता.
कारण की मी वापरत आहे हे आहे अल्प्स गुडनेस रोजमेरी वॉटर, भारतातलं पहिलं क्लिनिकल प्रूव्हन रोजमेरी वॉटर, जो थ्री एक्स हेअरफॉल रिड्यूस करतो आणि हेअर ग्रोथ बूस्ट करतो. मी हे दोन महिने झाले वापरत आहे. माझे केस गळणं थांबले. हे प्रोडक्ट नॉन ऑइली आणि वॉटर बेस्ड आहे. केस चिकट होत नाही. अशा वातावरणात जेव्हा आपल्याला केसांची हेअरस्टाईल किंवा तेलकट चिकट केस नकोय, तर हे बेस्ट सोल्युशन आहे. रोजमेरी यूज केल्याने केसांची तीन पटीने वाढ होते. हे यूज केल्याने माझे बेबी हेअर आले. आणि हो, वापरायला खूप सोपे आहे. माझ्या केसांवर मी सगळीकडे स्प्रे करून घेतलं आणि लगेच मसाज करून घेतली आणि तुम्ही बघू शकता रिझल्ट. आधी माझे केस खूप गळायचे, आता माझे केस गळणं खूप कमी झालेले. तुम्हाला हे प्रोडक्ट हवे असेल तर क्यू आर कोड स्कॅन करा आणि पर्पल ॲपवर सुद्धा तुम्ही मागू शकता. Bye bye.